दिस आल्यात कस रांगड, दिस आल्यात कस रांगड, कांदळ म्हणतई फुटलं तांबड, कांदळ म्हणतई फुटलं तांबड. सापसून हातान चालती या बेतान, सापसून हातान चालती या बेतान, बुरपाट घालून आंगड, आव बुरपाट घालून आंगड. तरी लंगड मारतई बुडून तंगड, तरी लंगड मारतई बुडून तंगड, तरी लंगड मारतई बुडून तंगड.
तरी लंगड हो मारतय उडून तंगड, जरी लंगड हो मारतय उडून तंगड.
येड येड आमच्या गावात.
इत उन्हाळ्यात नदीला पुरा परबी पिटलाय तो या धुरम, कापडा पुरीच घालतात पुरम, सासूबाईला सुनीचा घोरम. बैल कानाने बोलतच ऐकून, बैल कानाने बोलतच ऐकून, हातरून आलो या घोंगड, म्हणत हातरून आलो या घोंगड. त्याची लंगड मारतई बुडून तंगड, त्याची लंगड मारतई बुडून तंगड, त्याची लंगड मारतई बुडून तंगड. बाई,
बोला.
आमच्या गावात एक मुका पोरगा आहे, मुका त्याला बोलता येत नाही, वाचा गेली, जरा दोन शब्द प्रेमाने बोल.
मुका मुका मोकळा झालो, वाचा गेली, मोकळा झालो.
वाचा गेली बघा.
कोण हे तुम्ही मुके आहात? हा? जेवण नाही की अजून? आता कार्यक्रम संपेल जेवणार. हा?
ए, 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 ए,
तुम्ही तिघं चौघ जण जेवण आलात, काय खाल्लं? मटण.
ए.
श्रावण संपलाच म्हटल्यावर काय मटण कशाच? या तिघांनी बोकडाचं खाल्लं आणि आपण
म्याव.
म्याव नाही खाल्ला, बोका खाल्ला.
असं आजकालचं मुक आहे, पण आजकालचं मुक करताय काय?
काय करताय?
मुख धरत या गाण्याचा सुर, बायकोपेक्षा रखणीचा जोर, चक्का काढतो या नदीला जोर, बायको पुढं पैलवान गार. वाकड्या बोटानं मलई काढून, वाकड्या बोटानं मलई काढून, बांधते या नोटाच जुडग, पुढे बांधते या नोटाच चुगड, तरी लंगड मारते उडून तंगड, तरी लंगड मारते उडून तंगड, तरी लंगड मारते उडून तंगड.
मनानेच मोठा करतो ताठा कीर्ती त्याची होईल का? मनानेच मोठा करतो ताठा कीर्ती त्याची होईल का? पण अर्थ आणतो खरी घरची बायको हसल का?
कशाला असं?
बाई माणसाने स्वतःने मोठं नाही म्हणलं पाहिजे, त्याला जगाने जनतेने मोठं म्हणलं पाहिजे, तर त्याचं मोठेपणे. दत्ता महाडिक पुणेकर काय सांगून गेले?
दत्तारामाचं बोलल्या गिटार, रात्री डिझेलची टंचाई फार, मानक तुझ्या गळ्यातून हार, मांजर गुरगुरती कुत्र्यावर. किती गाभण अंडी घालून, किती गाभण अंडी घालून, दूध देते या पाठ खाली कोंबड, दूध देते या पाठ खाली कोंबड, तरी लंगड मारते उडून तंगड, तरी लंगड मारते उडून तंगड, आव मारते उडून तंगड, लंगड मारते उडून तंगड, लंगड मारते उडून तंगड. अशी गाणी होती.
असं होतं का दत्ता महाडिक पुणेकरांचं गाणं?
आमचं गाव अख्खा आप्पा म्हणते त्यांना, आप्पा.
यांना आप्पा आप्पा
आप्पा. अख्खं गाव मला विनायक म्हणतील, याला आंबड्या म्हणतील, त्याला बाब्या म्हणतील, पण यांना आप्पा म्हणतात.
आप्पा आप्पा
हे आप्पा म्हणायचं काय कारण?
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
काय हाल आहे?
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हा,
जरा माझा मोठेपणा सांग.
हार्ड आहे म्हणजे टाईट आहे असं कधी. आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
म्हणजे काय?
आप्पाच्या खिशात दारी देशाचं कार्ड आहे.
हा,
आप्पाचा घरात लय लाड आहे आणि तमासगिरामध्ये लय हाड हाड आहे.
बर.
तमासगिरात हाडे नाही कुंडावला काढलाय बाई.